नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय नागरिकशास्त्र प्रकरण चौथे मूलभूत हक्क भाग पहिला त्याचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्याच्यामध्ये पहिला, मूलभूत हक्क म्हणजे काय? उत्तर 1, मूलभूत हक्क म्हणजे प्रत्येक नागरिकाला संविधानाने दिलेले आवश्यक आणि मूलभूत अधिकार. हे हक्क नागरिकांच्या स्वातंत्र्याचे रक्षण करतात आणि त्यांना न्याय, समानता आणि सन्मानाने जगण्याची हमी देतात. 2, भारतातील प्रत्येक व्यक्तीला आपल्यातील गुणांचा आणि कौशल्यांचा विकास करण्यासाठी ज्या बाबी गरजेच्या असतात त्यांना अधिकार किंवा हक्क असे म्हणतात. 3, अन्याय, शोषण, विषमता, भेदभाव, वंचितता, जात, धर्म, वंश, लिंगभेद यांपासून व्यक्तीला संरक्षण मिळाले तरच व्यक्तीच्या गुणांचा विकास होईल. 4, हे हक्क लोकशाही प्रणालीचे एक महत्त्वाचे अंग आहेत आणि सरकार कोणत्याही परिस्थितीत हे हक्क नाकारू शकत नाही. लोकांचा विकास करता येईल अशी पोषक परिस्थिती निर्माण केली जाते, यास मूलभूत हक्क असे म्हणतात. दुसरा प्रश्न, विविध क्षेत्रात गौरवास्पद कामगिरी करणाऱ्यांना शासनामार्फत कोणकोणती पदके, पदव्या दिल्या जातात? उत्तर, विविध क्षेत्रात उल्लेखनीय व गौरवास्पद कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना शासनामार्फत खालील प्रमुख पदके व पदव्या प्रदान केल्या जातात. 1. पदव्या. पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण व भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार किंवा सन्मान म्हणून भारतरत्न अशा पदव्या दिल्या जातात. तसेच ज्ञानपीठ पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, भारतीय विज्ञान रत्न पुरस्कार, लता मंगेशकर पुरस्कार हे पुरस्कार दिले जातात. 2. संरक्षण दलातील कार्याबाबत पदके. परमवीर चक्र, महावीर चक्र, वीरचक्र, अशोक चक्र, कीर्तिचक्र, शौर्यचक्र अशी सन्मानाची पदके दिली जातात. हे पुरस्कार आणि सन्मान भारतीय शासनामार्फत देशातील प्रतिभावान व्यक्तींना त्यांच्या क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी दिले जातात. प्रश्न तिसरा, 14 वर्षाखालील बालकांना धोक्याच्या ठिकाणी कामावर ठेवण्यास मज्जाव केला आहे. उत्तर, 14 वर्षाखालील बालकांना धोकादायक ठिकाणी काम करण्यास मज्जाव करण्यामागे काही महत्त्वाची कारणे आहेत. 1. शोषण थांबण्यासाठी शोषणाला बळी न पडण्याचा, आपले शोषण किंवा पिळवणूक होऊ न देण्याचा हक्क म्हणजेच शोषणाविरुद्धचा हक्क होय. लहान मुलांचे शोषण थांबवण्यासाठी संविधानाने विशेष तरतूद केली आहे. त्यानुसार बालकामगार ठेवणे किंवा लहान मुलांकडून काम करून घेणे हा कायद्याने गुन्हा ठरवण्यात आला आहे, कारण भारतात शिक्षणाचा मूलभूत अधिकार आहे. 14 वर्षाखालील मुलांना शिक्षण मिळावे म्हणून त्यांना काम करण्यापासून रोखले जाते.
3. लहान मुले शारीरिकदृष्ट्या व मानसिकदृष्ट्या पूर्ण विकसित नसतात. धोकादायक कामे उदाहरणार्थ कारखाने, खाणकाम, रसायने हाताळणे त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम करू शकतात. त्यामुळे 14 वर्षाखालील मुलांना कोणत्याही धोकादायक उद्योगात, खाणीत किंवा कारखान्यात काम करण्यास मनाई आहे किंवा मज्जाव केला आहे. त्यातील चौथा प्रश्न, संविधानाने भारतातील सर्व नागरिकांना समान हक्क का दिले आहेत? उत्तर, भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना समान हक्क प्रदान केले आहेत कारण 1. भारतीय राज्यघटनेचा मूलभूत आधार समानता आणि सामाजिक न्याय आहे. त्यामुळे कोणीही जाती, धर्म, लिंग, भाषा किंवा आर्थिक स्थितीच्या आधारावर भेदभावाचा बळी ठरू नये. 2. देशातील विविध जाती, धर्म, भाषा आणि सांस्कृतिक गटांमध्ये ऐक्य आणि बंधुत्व टिकवण्यासाठी संविधान सर्वांना समान अधिकार देते. 3. अन्याय, शोषण, विषमता, भेदभाव, वंचितता, जात, धर्म, वंश, लिंगभेद यांपासून व्यक्तीला संरक्षण मिळाले तरच व्यक्तीच्या गुणांचा विकास होईल. 4. सर्वांना समान संधी मिळाव्यात आणि सामाजिक अन्याय दूर व्हावा म्हणून संविधान समान हक्क प्रदान करते, जे देशाच्या एकात्मतेसाठी आणि सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे आहेत. लोकांचा विकास साधण्यासाठी संविधानाने अशी पोषक परिस्थिती निर्माण करून सर्व भारतीयांना समान हक्क किंवा अधिकार दिले आहेत. प्रश्न दुसरा, स्वातंत्र्याचा हक्क या विषयावर चित्रपट्टी तयार करा. उत्तर, 1. भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. 2. सर्वांना शांततापूर्वक एकत्र येण्याचे व सभा घेण्याचे स्वातंत्र्य आहे. 3. संस्था आणि संघटना स्थापन करण्याचे स्वातंत्र्य आहे. 4. भारताच्या कोणत्याही प्रदेशात फिरण्याचे स्वातंत्र्य आहे. 5. भारताच्या प्रदेशात कोठेही वास्तव्य करण्याचे स्वातंत्र्य आहे. 6. आपल्या आवडीचा पेशा, उद्योग व व्यवसाय करण्याचे स्वातंत्र्य आहे. स्वातंत्र्याचा हक्क याच्यामध्ये प्रामुख्याने किती 6 हक्क आहेत, त्याच्यावर तुम्हाला चित्रलिपी तयार करून ती चित्रे चिकटवायची आहे. प्रश्न तिसरा, खालील वाक्य दुरुस्त करून पुन्हा लिहा. 1. कोणत्याही व्यक्तीला हक्क जन्मतःच प्राप्त होत नाही. उत्तर, कोणत्याही व्यक्तीला जन्मतःच हक्क प्राप्त होतात. 2. सरकारी नोकऱ्या देताना सरकार धर्म, लिंग, जन्मस्थान यांवर आधारित भेदभाव करून तुम्हाला नोकरीपासून दूर ठेवू शकते. उत्तर, सरकारी नोकऱ्या देताना सरकार धर्म, लिंग, जन्मस्थान यांवर आधारित भेदभाव करून तुम्हाला नोकरीपासून दूर ठेवू शकत नाही. प्रश्न चौथा, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. स्वातंत्र्याचा हक्क.
त्यामध्ये तुम्हाला एक चार्ट दिलाय, त्याच्यामध्ये तुम्हाला भाषण स्वातंत्र्य, इथे तुम्हाला लिहायचं सभा स्वातंत्र्य, तिसऱ्यामध्ये तुम्हाला लिहायचं संस्था व संघटना स्थापन करण्याचे स्वातंत्र्य, चौथ्या कॉलममध्ये संचार स्वातंत्र्य दिलेलं आहे, पाचव्यामध्ये तुम्हाला भारतभर वास्तव्याचे स्वातंत्र्य असे लिहायचं आहे आणि सहाव्यामध्ये व्यवसाय स्वातंत्र्य असं दिलेलं आहे. इयत्ता पहिली ते दहावी पर्यंत मराठी, हिंदी, इंग्लिश व सेमी इंग्लिश या सर्व माध्यमांचे सर्व विषयांचे प्रश्न उत्तरे आम्ही लवकरच आमच्या Board To MPSC UPSC या यूट्यूब चॅनलवर टाकत आहोत. आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रश्न उत्तरे मिळून जातील. व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला उपयोगी ठरला असेल तर नक्की लाईक करा. नवनवीन प्रकरणांचे व्हिडिओ हवे असल्यास कमेंट करा. तुम्हाला तुमच्या अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.